दे.
आता दवाचा उघडा ठेवते.
ऐ, काय
आता आता कसं काय लावली?
का काय झालंय?
काय नाही.
दाखव.
आला ती आला ते लावले माझ्या बोटाला.
का कशी काय काय झालंय दाखव मला.
हो बघ काय.
बघू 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 बघू.
हो बाबू.
बाबा, माया पोरीला काय झालंय? बघू बघू बघू, मला हात दाखव.
नको नको.
हात दाखव ना, इथं माझ्या हातावर ठेव ना. हां हां, इथं दाखव. बाबा, बोट कापलाय वाटतं, थांब.
तिने तिने सुरी घेतली,
बोट कापलाय वाटतं, थांब.
कापायला घेतला.
बाबा, तू कशाला दिदी घेतला असा? असं नाही करायचा.
अरे मग संत्री पाहिजे ना मला.
संत्री कापायला घेतला होता काय?
मम्मीला सांगितलं.
मग तुला हातात काढायची असते संत्री, सोळायची असते.
पप्पाला सांगलं आता. पप्पा पप्पा असं बोललेले.
हां हां, पप्पा काय बोलले?
पप्पा आला का मग पप्पाला सांगेल खाबू झालाय.
चल, चलते का
चलते.
कुठं?
रिक्षाला काहीतरी झालं आता.
बाबा, इकडं बघ हे काय झालं दाखवतोय.
थांब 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 थांब.
इकडे इकडं बघ, ये ये ही बघ लाईट लावली, रिक्षाची लाईट लावली.
येते येते.
ही बघ,
दाखवू काय झालंय.
ही बघ, ही बघ, ट्यूब आहे. ही बघ रिक्षाची टायरची ट्यूब आहे बघ.
कशाला?
ट्यूब पुढचा टायर आहे ना ह्यो, ह्याची ट्यूबच गेली डायरेक्ट.
हा
पंचर झालता प तो पंचर बांधणार नाही बोलतो, जॉईंटवर येतो.
गेली. कशाला कशाला ठेवला होता मग त्या?
हो, मग रिक्षा असा टायर वाकडा झालता बेटा.
कशाला?
आज आज आपला लॉस आहे, धंदा लॉस आहे.
त्या कशा का तुटला?
पंक्चर झाली ती आपोआप.
आपाप.
हां, पका लोड होता माझ्या गाडीत. ते ट्यूब खराब झालेली होती, बरीच वर्ष झाली तिला.
हत्तीचं गाणी लाव. हत्तीचं गाणी, हत्तीचं गाणी लाव.
हां, कुठला?
हत्तीचं गाणी.
तू हत्तीचं गाणी बोलशील? हां ठीक आहे, चल बोल. वन टू,
पहिले पहिले व्हिडिओ मध्ये लाव त्याच्या गाणी.
पहिले व्हिडिओमध्ये लावतो, व्हिडिओमध्ये नाही, पहिले तू बोलायचा. One two three start.
ती
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे हमारा दौड़ा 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 दौड़ा, दुम उठा के दौड़ा, लकड़ी की काठी काठी.
की काटे काटे ने घोडा
तू कुठला गाणी बोली बोलायचा मगाशी? हत्तीचा, हत्तीचा.
गणपती तिचा मोठा हात.
हां, इकडे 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 बघ, इकडे बघ. हां हां, बोल बोल, इकडं बघ, इकडं बघ,
एक मोठा हाती मम्मी
इकडं बघ ना, बघून बोल. वन टू थ्री स्टार्ट.
ती
फिर से वन टू थ्री स्टार्ट.
लकड़ी की काठी काठी में गोर गोरे की तुम्हें मारो जोर.
नाही, तो नाही, तो नाही बोलायचा बेटा. एक मोठा हाती.
घुमाने चला.
इकडे.
बोल ना.
एक मोठा हाती घूमने चला लकड़ी की. मेरे को नहीं आता दीदी गानी, वो पार्ट नहीं मेरा. चल बाय, तू वो बराबर नहीं कर रही वीडियो.